दुभंगली धरणी माता फाटलं आकाश ग, कधी संपणार नारी तुझा वनवास ग. आणि दुर्दैव असं की पुन्हा एकदा ही म्हणण्याची वेळ आली आहे. नमस्कार, मी शिल्पा. आपण पाहतात news Marathi twenty four by seven आणि आजच्या या अतिशय गंभीर आणि मन हेलावून टाकणाऱ्या स्पेशल रिपोर्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वरळीच्या बीडीडी चाळीतून समोर आलेली एक घटना, एक तरुण डॉक्टर, शिक्षित, स्वप्न पाहणारी, नव्या आयुष्याची सुरुवात केलेली डॉक्टर गौरी गर्जे आणि तिचा मृत्यू. तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. होय, एवढंच सांगून संपत नाही ही कहाणी, कारण या मृत्यूमागे आहे हजारो प्रश्नाची मालिका. मंत्री पंकजा मुंडे यांचे पी ए अनंत गर्जे यांच्या पत्नीने जीवन संपवल्याची धक्कादायक माहिती उघड झाली. केवळ आठ नऊ महिन्यापूर्वीच झालेला विवाह आणि त्यानंतर वाढत गेलेले वाद, मतभेद, संशय आणि मानसिक त्रास. कुटुंबियांनी केलेला आरोप स्पष्टच आहे. ही आत्महत्या नाही तर ही हत्या आहे. कारण आत्महत्यापूर्वी गौरीला अनंत गर्जेच्या पूर्वाश्रमीच्या जीवनाशी संबंधित अत्यंत महत्त्वाची कागदपत्र मिळाली. कागदपत्रानुसार पूर्वीची पत्नी गर्भवती होती आणि ही माहिती मिळताच गौरी मानसिकदृष्ट्या अस्वस्थ झाली. तिने ही कागदपत्र स्वतःच्या वडिलांना पाठवली आणि काही तासातच तिचं आयुष्य संपलंय. गौरीच्या वडिलांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि या तक्रारीतूनच उघड झाला अधिक गंभीर आरोप. हुंडा, छळ आणि बाहेरील अनैतिक प्रेमसंबंध. परिस्थिती इतकी गंभीर झाली की या प्रकरणात पती, नणंद आणि दिरावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि याच पार्श्वभूमीवर अनंत गर्जे स्वतः रात्री एक वाजता पोलीस स्टेशनला हजर झाला. चौकशीतून समोर आलेले घटनाक्रम आणखी धक्कादायक आहे. आत्महत्येच्या काही मिनिटांपूर्वी दोघांमध्ये तीव्र भांडण झालं होतं. अनंत गर्जे घराबाहेर पडला आणि गाडी कोस्टल रोडवर गेल्यावर त्याने गौरीला वारंवार फोन केले, पण तिने एकही फोन उचलला नाही. त्याला संशय आल्याने तो पुन्हा घराकडे वळाला. घराच्या दारातून आवाज दिला, आतून प्रतिक्रिया नाही. खिडकीतून डोकावताच गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळली. ही माहिती चौकशी समोर आली असं समजतंय, मात्र सत्य काय आहे हे शोधणं अजून बाकी आहे. एका स्त्रीचं आयुष्य मोडायला एक चूक नव्हे, पुरुषाची बेफिक्री, समाजाची मानसिकता आणि नात्यातील फसवणूक पुरेशी असते. हे प्रकरण फक्त एका घरातील शोकांतिका नाही, तर संपूर्ण समाजाला विचारणारे प्रश्न आणि वास्तव्य आहे. एक लग्न झालं असतानाही बाहेरील संबंध कधी संपणार हा दुटप्पीपणा. हुंड्यासाठी, शंकेसाठी, स्वभावासाठी स्त्रीला देण्यात येणारा मानसिक छळ का थांबत नाही?
बड्यांचे संबंध, राजकीय दडपशाही अशा प्रकरणाचा शेवट सत्यावर होणार की दबावावर? स्त्रियांना शिक्षण, अधिकार, कायदे मिळालेत, पण सुरक्षितता आणि सन्मान मिळणं अजून एवढं कठीण का? एक गौरी मरते, पण हजारो प्रश्न जिवंत राहतात. ही फक्त एक घटना नाही, हा समाजाचा अंतर्मनाचा आरसा आहे. डॉक्टर गौरी गर्जे आज आपल्यासोबत नाही आहेत, पण तिच्या जाण्यानं उभा राहिलेला आवाज शांत राहायला नकोय, तो समाजाने ऐकायला हवा. स्त्री कितीही शिक्षित असो, कितीही सक्षम असो, कायद्याचे हक्क असोत, पण तिचं मन, तिची वेदना, तिचा आत्मसन्मान हे ओळखायला समाज तयार आहे का? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. ही घटना पुन्हा एकदा सांगते, स्त्री सुरक्षित नाही तोपर्यंत समाज प्रगत होऊ शकत नाही. आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण येथेच थांबत आहोत. पाहत राहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार. News Marathi twenty four by सेवनचा Special report जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका क्लिकनं अशा सत्य घटनांना आवाज मिळतो आणि समाज बदलण्याची प्रक्रिया सुरू होते. जागे राहा, सजग राहा आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवत राहा.